नमस्कार, मी प्रमिला, P H D Cooking आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. खूप फायदे असणारा असा हा dudhi bhopla, पण त्याची भाजी खायला खूप जणांना आवडत नाही. अशा पद्धतीनं जर तो बनवाल तर सगळेजण आवडीने खातील. तर सुरुवात करू आजच्या रेसिपीला. अशा मीडियम साईजचा dudhi bhopla घ्या, त्याची साल काढू नका. तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा खिसून घ्या. एका मिक्सरच्या भांड्यात चार पाच हिरव्या मिरच्या, तुम्ही कमी जास्त पण करू शकता, चार पाच लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घेऊन त्याची पेस्ट बनवा. आता एका मोठ्या भांड्यात मी एक वाटी किसलेला भोपळा घेतलाय, बारीक चिरून कोथिंबीर घेतली आहे, दोन तीन चमचे तीळ, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद, एक चमचा बॅडगी मिरची पावडर रंगासाठी, चिमूटभर हिंग, ज्या भाज्यात शक्य आहे त्यामध्ये हिंग जरूर टाका, एक चमचा गरम मसाला टाकलाय आणि त्याच वाटीने अर्धा वाटी ज्वारीचं पीठ, अर्धा वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी बेसन पीठ टाकले. दोन चमचे दही घालून अर्ध्या लिंबाचा रस टाकला. तयार केलेली पेस्ट पण टाकली. यामध्ये पाणी न टाकता मिक्स करून घेतलं. गरज पडली तर तीनही पीठ थोडे थोडे आणखी ॲड करा. भोपळ्यातल्या पाण्यानुसार पीठ कमी जास्त लागू शकतं, पण मला इथं पीठ एक्स्ट्रा टाकण्याची गरज पडली नाही. घट्ट गोळा तयार झाल्यावर हाताला थोडंसं तेल लावून ते गोळ्याला लावून घ्या. एका चाळणीला तेल लावा, पिठाचे लहान लहान मुटके तयार करून ते चाळणीत ठेवा. मी आधीच एका पातेल्यात एक ते सव्वा लिटर पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आल्यावर त्यावर चाळण ठेवून ताट झाकून ठेवा. याला आपण पंधरा ते वीस मिनिट उकड देणार आहोत. मी वीस मिनिटांनंतर हे ताट काढले. चाकूला पीठ चिकटत नाही, म्हणजे मुटके शिजलेले आहेत. मुटके थंड झाल्यावर चाकूला अधूनमधून तेल लावून त्याच्या अशा पद्धतीने वड्या करून घ्या. आता सर्व वड्या तयार झालेल्या आहेत. कढईमध्ये याला फोडणी देण्यासाठी दोन चमचे तेल टाका. तेल तापल्यावर त्यात अर्धा चमचा जिरे, एक चमचा तीळ टाका. थोडासा कढीपत्ता टाकून तो परतल्यावर त्यात सर्व वड्या टाका. थोडीशी लाल मिरची पावडर टाकून खरपूस होईपर्यंत परता. पाच ते दहा मिनिट परतल्यावर अशा छान वड्या तयार होतात. दुधी भोपळ्यात लोह, कॅल्शियम, तंतुमय, पिष्टमय सगळेच पोषक घटक असतात. अतिशय कमी कॅलरीज असल्यानं तो हृदयासाठी वरदान आहे. आयुर्वेदानुसार तो पित्तशामक आणि बलकारक आहे. पण अतिशय कोवळा भोपळा हा विषासमान असतो, हे पण लक्षात राहू द्या. तर नक्की बनवून पहा. आपण पुन्हा भेटू आणखी अशाच नवीन रेसिपी आणि माहितीसोबत. तोपर्यंत दररोज व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.